आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देशसेवा करून मानवसेवा व समाजसेवा करणारे सैनिक बाबुराव विणकर यांचे सेमिनार ठरतात ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी यशाची पायरी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन या जन्मभूमी व समाजाचे आपण काही देणं लागतो आणि ते आपण दिलेच पाहिजे असे ध्येय डोळ्यासमोर ठेवून सेवेत असताना देशाची सेवा व रजेवर घरी येताच मानवसेवा करण्याचा दृढ निश्चय मनाशी बाळगून मागील पंधरा वर्षापासून बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील वाकद जहागीर येथील सैनिक बाबुराव विणकर जेव्हा रजेवर येतात तेव्हा महापुरुषांचे विचार व सामाजिक कार्य लोकांच्या मनावर बिंबवतात. सर्व महापुरुषांच्या जयंत्या, उत्सव ते साजरे करतात. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल यासाठी ते स्वतः सेमिनार घेऊन विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन करतात. त्याचाच एक भाग म्हणून सिंदखेडराजा तालुक्यातील दुसरबीड येथे आयोजित एन एन सी भरतीपूर्व तयारी प्रशिक्षण केंद्राचे संचालक गजानन राठोड, भूषण घेवंदे यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या सेमिनारमध्ये तालुक्यातील पंधरा ते वीस गावच्या विद्यार्थ्यांना सैनिक विणकर यांनी अतिशय सुंदर असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी अभ्यास का व कशासाठी करायचा, तसेच सोशल मीडिया, विद्यार्थ्यांना लागलेले व्यसन, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची दशा आणि दिशा, व्यसनमुक्तता, समाजकारण, डिसिप्लिन आणि सेल्फ डिसिप्लिन, चरित्र आणि आत्मचरित्र, शिक्षणाचे महत्त्व अशा अनेक विषयावर विद्यार्थ्यांशी त्यांनी चर्चा करत प्रत्यक्षात त्यांनी हे सर्व विषय विद्यार्थ्यांना समजून सांगितले.
आपल्या मंडळीमध्ये कोणाचे आई वडील कर्मचारी नाही का? आणि आपण ज्या क्षेत्रामध्ये चाललोय, सैनिकी क्षेत्रामध्ये, पोलीस असो, I T B P, C I S F, army, S S B, paramilitary forces, वनरक्षक, याच्यासाठी आपण तयारी करत आहोत. या क्षेत्रामध्ये मी बऱ्याचशा आता म्हणजे पंधरा वर्ष नोकरी झाली, या टायमामध्ये मी आज आतापर्यंतही मला कोणत्याही कर्मचाऱ्याचा मुलगा दिसला नाही. का नाही दिसला? त्यांना प्लॅटफॉर्म निर्माण झाला, त्यांना त्या गोष्टी कळाल्या. आपल्याला हे प्लॅटफॉर्म निर्माण नव्हता, परंतु आता हे प्लॅटफॉर्म तुम्हाला जो निर्माण झाला, हा प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला, या प्लॅटफॉर्मचा फायदा घ्या. मी पहिल्या शब्दात सांगितलं, कहा गए थे कहा नाही, क्या लाया कुछ नाही. इथं तुम्ही आलेत, त्या गोष्टीचं चीज करा. मिनिटाचं, एका एका मिनिटाचं महत्व तुम्हाला असलं पाहिजे.
एका एका मिनिटाचं, एका एका सेकंदाचं महत्व तुम्हाला असलं पाहिजे. आणि ते महत्व तुम्हाला कसं असलं पाहिजे? माणूस हा काय असतं, एक असतं डिसिप्लिन, एक असतं सेल्फ डिसिप्लिन. डिसिप्लिन हे सर तुम्हाला करावून घेतील, पण सेल्फ डिसिप्लिन हे तुमच्यामध्ये निर्माण असतं. हे तुमच्यामधलं एक स्किल असतंय. आपण ते आपल्या स्किलला ओळखायचं असतंय की मी सेल्फ डिसिप्लिन कसा असावं. मला जरी कोणी पाहत नसलं, मी जे कार्य मला सरांनी सांगितलं किंवा जी गोष्ट मला करायची ती गोष्ट मी माझ्या माध्यमातून करील, ती माझ्या मनानं करील, हे तुमचं सेल्फ डिसिप्लिन असतं. आणि म्हणतात की कोणतीही लढाई जिंकण्या, कोणतीही लढाई तयारी करण्याच्या आधी जर तुम्ही त्या लढाईचा अर्धा अभ्यास जरी केलेला असला तर तुम्ही त्या क्षणी ती लढाई जिंकलेली असता. जमतेम काय असतं सर्वसामान्य याच्यामध्ये की आपल्याला एखादी गोष्ट येत नसली आपण काय करतो, त्याला पुढं पाठ मांग सपाट त्याला सोडतो आणि पुढे जातो. ज्या गोष्टी आपल्याला येत नाही त्याला किल करा, त्याला तिथं संपावं त्या गोष्टीला. विद्यार्थ्याला लाज नसली पाहिजे. माझ्या बराबरीच्या विद्यार्थ्याला जर गणित जर चांगल्या प्रकारे येत असेल तर त्या गणितासाठी मी त्याच्याकडे गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये कमीपणा नसला पाहिजे, गर्व नसला पाहिजे. तो कमीपणा आपल्यामध्ये पहिला तर तो विगो ते शिकवणाऱ्यामध्ये नसतोच, पण जो ज्याला येत नाही त्या विद्यार्थ्यांनी त्याच्याकडे जायला पाहिजे. तुम्ही मित्र आहे, सर्व बॅचलर आहे, एकमेकाच्या सोबत आहे. बाकी टाळोके केल्यापेक्षा अरे मित्र मला ते येत नाही, मला ते थोडं शिकव ना, हे कमीपणा तुमच्यामध्ये नसला पाहिजे. लिखा जो मेरा मुकद्दर मिटा सकता ना कोई, बिगडी जो मेरी किस्मत बदल सकता ना कोई. तो तुमचा जे मुकद्दर आहे ना, होऊ शकतंय कुठं एकोणीस वीस होतंय, पण अपयश आलं म्हणून खचून जायचं का? नाही जायचं. येतो आपण समजा एक दुधासाठी आपण बकरी घेतली, बकरी जास्त काही मोठं दूध देत नाही तुम्हाला, तुम्ही भरती प्रक्रियेमध्ये शरीरासाठी तुम्हाला दूधही आवश्यक आहे आहारामध्ये. एक बकरी एक बकरी कोणतेही आई वडील कोणीही तुम्ही सहजरित्या तिला सोडू शकता. सकाळी तुम्ही गेल्यानंतर बकऱ्याला जर पाला आणला ना, बारा जातीचा पाला खाते, चार ठिकाणाहून जर तुम्ही पाला आणला आणि तिला जर बांधून जरी टाकलं तरी ती तुमचा उदरनिर्वाहाचा साधन निर्माण झाले. दोन बकरं दिले, बोकड्या आला, पाठ्या पाठी दिल्या, पाठीच्या पाठी झाल्या, इन्कम सोर्स तुमचा निर्माण झाला. त्यानंतर ज्याचा शेतामध्ये एखादा कोठा आहे, दोन नंबरला घ्यायचं कुकुट, अंडे निर्माण होतील. गावामध्ये गावरान कोंबड्याची मागणी जास्त आहे, हजार रुपये भाऊची पार्टी आहे, दे ना भाऊ, भाऊला पाहिजे त्या दिवशी. त्या दिवशी तुम्ही ओळखा भाऊची मेंटॅलिटी काय आहे, ते आपला सातशेचाच आहे, भाऊला म्हणायचं आपल्याला द्यायचंच नाही भाऊ सध्या, तो लय अंड्याचा भारी कोंबडा आहे. भाऊ म्हणते हजार घ्या, नाही भाऊ म्हातारा म्हातारी ऐकत नाही. भाऊ म्हणते बाराशे घे, आणि द्या बरं भाऊ पंधराशे रुपये, होय बरं मोकळा बिझनेस केल, होय मोकळा. बऱ्याचशा लोकांच्या गावामध्ये शेततलाव असतात, घरी एखाद्याच्या असनच कोणाच्या कोणाच्या घरी. शेततलावाचा उपयोग आपण काय यासाठी करतो? पाण्यासाठी. आपण त्यातलं पाणी मारतो का? नाही. आपण काय करतो, यामध्ये माशी टाकतो. मग माशीचं बीज कोणतं टाकायचं की ज्याला पन्नीमध्ये जे पूरक राहील, आपल्या गाईचं शेत आहे, कुकुरचं खाद्य आहे, आपण ते जर ते याच्यामध्ये टाकलं, वेस्टेज जर टाकलं तर त्याच्यामध्ये आपण चांगल्या उत्तम प्रकारची माशी, माशीला आपल्याला तो हाताने असं चारू घालायचं की येऊ बाई तू खायदर्शक दोन दाणे फेकून दिलं खात. कोण आहे?
काय मित्रा होय? Exact answer A B C. याची व्हॅल्यू कशी झाली? त्याच्या मित्रानुसार झाली. संगत गुण. ढवळ्या संगत पवळा बांधला, वान नाही पण गुण लागला.
धन्यवाद विणकर सर, तुम्ही आलात. तुम्हाला विनंती आहे, जर वेळेस सुट्टीवर आले तर आम्हाला नक्की आमच्या विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करा. अं, विणकर सर, तुम्ही आलात, खरोखर आमच्या विद्यार्थ्यांना मोटिवेट केलं, तुमचं मनापासून आभारी आहोत.